के न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर, सुदर्शननगर यानाकरा माननीय बाळासाहेब ठाकरे उद्यान या ठिकाणी इथं आपण उपस्थित आहोत आणि आपण या ठिकाणी बघू शकतो आता की हे गार्डन आहे का मैदान, हा नागरिकांचा प्रश्न आहे. आता आपण इथं बघू शकता की आता भरतीचे मुलं या ठिकाणी आता गोळा फेक करताना दिसत आहेत आणि गार्डनचं जे मैदान आहे आतमधलं ग्राउंड, या ठिकाणी लहान मुलंसुद्धा इथं खेळू शकत नाही. आपण प्रत्येक ठिकाणी बघू शकतात की इथं गोळाफेक वगैरे चालू आहे आणि लहान मुलांना इथं म्हणजे अपघात होण्याची शक्यता आहे. हा नागरिकांचा प्रश्न आहे. यांना वारंवार वॉर्निंग देऊनसुद्धा या ठिकाणी हे मुलं या ठिकाणी येत असतात. माननीय किशोर नागरे साहेबांनी, माजी नगरसेवक यांनीसुद्धा यांना पहिले वॉर्निंग दिलेली आहे, पण आता सध्याला तर आजी माजी नगरसेवक नसल्यामुळे या ठिकाणी गार्डनची पूर्ण नासाधूस करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरमधून KK news network. धन्यवाद.